बिग बॉस मराठी सीझन 5 मधली मास्टर माइंड खेळाडी म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर हिने केलेला आहे जान्हवी किल्लेकरचा गेम पूर्णपैकी जान्हवी झालेली आहे चेकमेट आणि अंकितामुळे जाऊ शकते घराच्या बाहेर. तर मित्रांनो, नेमकी जान्हवी कस काय चेकमेट झाली, नेमकी तिच्यासोबत असं काय घडलं, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की काल बिग बॉसच्या घरात एक टास्क झाला होता, ज्याच्यामध्ये कोणाची किंमत किती हे ठरवायची होती आणि त्या टास्कमध्ये अंकिताने इनडायरेक्टली जान्हवीला चिडी लावलं होतं आणि त्यामुळं जान्हवी किल्लेकर ही नाराज होऊन तिने ती पाटी फाडली होती व ती पाटी फाडल्यानंतर निक्की तांबोळी ही जान्हवी किल्लेकरकडे गेली आणि तिची समजूत घालायला लागली व हेच अंकिताला लागत होतं की निक्की आणि जान्हवी परत एकत्र यावं. याच्या मागचा हेतू असा होता की जान्हवी किल्लेकर ही आधी ए टीमकडून खेळायची. त्यानंतर मित्रांनो, जेव्हा ती बी टीमकडून आली तेव्हा तिची वोटिंग चांगली वाढली होती आणि जान्हवीला प्रत्येक जो बाहेरचा पाहुणा यायचा ना, तो चांगला बोलायचा आणि प्रत्येक पाहुणा अंकिताला वाईट बोलत होता. त्यावेळी अंकिताला वाटत होतं की आपण बाहेर वाईट दिसत आहोत, मग जान्हवीला कसं वाईट बनवायचं? तर जान्हवीची अशी छबी दाखवायची की जान्हवी इकडं पण राहते आणि तिकडं पण राहते. त्यामुळं मित्रांनो, अंकिताने जान्हवीला इनडायरेक्टली चिडी लावलं, बी टीममधून बाहेर काढलं आणि निक्कीने जान्हवीची साथ दिल्यामुळं प्रेक्षकांच्या मनात असं एक चित्र निर्माण झालं की जान्हवी ही पलटू आहे, ती कधी इकडं जाते तर कधी इकडं जाते. तर मित्रांनो, यालाच म्हणतात मास्टर माइंड खेळाडू. असाच मित्रांनो, एक हिंदी बिग बॉसमध्ये पण एक खेळाडू होता विकास गुप्ता. त्याचा पण अशा स्ट्रॅटेजीज असायचा की तो जास्त काही बोलत नसायचा, पण बरोबर कोणाच तरी काटा काढायचा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, अंकिता एकदा एक टास्क झाला होता आणि त्या टास्कमध्ये एक रेल्वेचा टास्क होता आणि या टास्कमध्ये जान्हवीला बोलली होती की एक दिवस मी तुझा काटा नक्की काढणार. आणि मित्रांनो, अंकिताने ते तिचं प्रॉमिस पूर्ण केलेलं आहे. तिने जान्हवी किल्लेकरचा काटा काढलेला आहे आणि ह्या छबीमुळे जान्हवी किल्लेकरला वोटिंगमध्ये खूप जबरदस्त मार खायला लागलेला आहे आणि जान्हवी किल्लेकर आहे नंबर 6ला. हो मित्रांनो, जान्हवी किल्लेकर हिला सगळ्यात कमी मतं आहे. जान्हवी आहे नंबर 6ला. 5 नंबरला आहे वर्षा उजगावकर, 4 नंबरला राज्य करतायत डीपी दादा, 3 नंबरला अभिजित सावंत, 2 नंबरला खेळतीये घरातली मास्टरमाइंड खेळाडू म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर आणि तिला जबरदस्त वोटिंग आहे, कारण की ती एकदम मास्टरमाइंड खेळत आहे, तगडे खेळत आहे. आणि 1 नंबरला राज्य करतोय सूरज चव्हाण. तर मित्रांनो, सांगायचं जर ठरलं तर सूरज आणि अंकिताच्या वोटिंगमध्ये पण खूप कमी डिफरन्स आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की हा जो अंकिता आणि जान्हवीचा गेम केलता हा तुमच्या लक्षात आलता की नव्हता? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.